आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी.
जे आमच्या कानावर येते की सत्ताधारी जे बाक आहेत, एक पक्ष दोन गट असे जे आहेत, त्याच्यातून एका गटामधून बावीस आमदार मुख्यमंत्र्यांच्या हाती लागलेले आहेत. जर तुम्ही गेल्या एका वर्षाचा अभ्यास केलात तर त्यांची कामं असतील, त्यांना फंड असेल, चांगलं मिळालेलं आहे. आणि उठ सांगितलं उठ, बस सांगितलं बस, उडी मार सांगितलं तर उडी मार, असं ते आता मुख्यमंत्र्यांच्या इशाऱ्यावर नाचायला लागलेले आहेत.
सत्तेतील एका गटाचे तब्बल बावीस आमदार सध्या मुख्यमंत्र्यांच्या पूर्णपणे नियंत्रणात असून ते सांगतील तसे वागत आहेत, असा खळबळजनक दावा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार आदित्य ठाकरे यांनी केला आहे. सोमवारी नागपूर विधानभवन परिसरात माध्यमांशी संवाद साधताना त्यांनी सत्ताधाऱ्यांवर जोरदार हल्लाबोल केला. आदित्य ठाकरे म्हणाले की, सत्ताधारी पक्षातच दोन विरोधी गट तयार होण्याची भीती मुख्यमंत्र्यांना सतावत आहे, म्हणूनच विरोधी पक्षनेतेपदाचा निर्णय लटकला आहे. त्या बावीस आमदारांची स्थिती अशी आहे की त्यांनी उठ म्हटले तर उठतात आणि बस म्हटले तर बसतात. विमान प्रवासावरून पलटवार. दरम्यान मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या चार्टर विमान प्रवासावरही ठाकरेंनी बोट ठेवले. इंडिगो विमानांच्या विलंबावरून सामान्य प्रवाशांच्या त्रासाची चेष्टा करण्यासाठी किंवा मूळ मुद्द्यावरून लक्ष हटवण्यासाठी सत्ताधारी टीका करत आहेत का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. स्वतः मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि भाजपा आमदार चार्टर विमानाने फिरतात. एका उपमुख्यमंत्र्यांच्या गावी साधा रस्ता नाही, पण तिथे हेलिकॉप्टर उतरते. नगरपंचायत निवडणुकीत हे नेते हेलिकॉप्टरने मोठमोठ्या बागा घेऊन फिरले, त्यात नक्की कोणता आनंदाचा शिदा वाटला जात होता, याचे उत्तर मिळाले पाहिजे, असा टोलाही त्यांनी लगावला.
बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेट्ससाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.